राज्य सरकारनं लागू केलेल्या त्रिभाषा सूत्राविरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेना आक्रमक झाली असून राज्यात हिंदी भाषेची सक्ती करण्यात येऊ नये आणि या मागणीसाठी 5 जुलै रोजी मुंबईत भव्य मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. शिक्षण क्षेत्रात मातृभाषेला प्राधान्य मिळावं आणि मराठी विद्यार्थ्यांवर हिंदी शिकण्याची जबरदस्ती होऊ नये या भूमिकेवर ठाम राहत मनसेनं रस्त्यावर उतरायचं ठरवलंय. या मोर्चाला सत्ताधिकाऱ्यांव्यतिरिक्त राज्यातील अनेक प्रमुख पक्षांनी पाठिंबा दर्शवलाय. मनसेकडून सर्वपक्षीय नेत्यांना फोन करून मोर्चात सहभागी होण्याचं आवाहन सुद्धा केलं जात आहे आणि त्याला सकारात्मक प्रतिसाद मिळत असून महाविकास आघाडीतील शिवसेना ठाकरे गटानं आणि काँग्रेसनं आधीच आपला पाठिंबा स्पष्ट केलाय. पण आता राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटानं सुद्धा या मोर्चाला आपला पाठिंबा जाहीर करत मराठी अस्मितेच्या लढ्याला साथ दिली आहे. या संदर्भात राष्ट्रवादी sharad pawar गटाकडून एक पत्रक सुद्धा काढण्यात आलं आहे. त्या पत्रकात नेमकं काय लिहिण्यात आलेलं आहे, तसेच या सर्वांच्या एकत्र येण्यानं राजकीय समीकरण बदलतील का आणि या सर्व गोष्टींमुळे आता राजकीय वर्तुळात चर्चा आहे की मराठी भाषेच्या मुद्द्यावर उभी राहणारी ही एकजूट सरकारवर दबाव टाकेल का, पण खरंच तसं होईल का? या आणि अशा सर्व महत्त्वाच्या गोष्टींवर आज आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बोलणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. इयत्ता पहिलीपासूनच हिंदी भाषेची सक्ती करण्याच्या राज्य सरकारच्या निर्णयाविरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना ठाकरे गट अखेर एकत्र आले आणि त्यांच्याकडून 5 जुलै रोजी मुंबईत भव्य संयुक्त मोर्चा काढण्याची घोषणा सुद्धा करण्यात आली आहे. हा मोर्चा गिरगाव चौपाटीपासून ते आझाद मैदानापर्यंत काढण्यात येणार असून मराठी भाषेच्या अस्मितेसाठी रस्त्यावर उतरण्याचा निर्धार दोन्ही पक्षांनी केलाय. या मोर्चाची घोषणा manse अध्यक्ष raj thackeray यांनी शुक्रवारी घेतलेल्या पत्रकार परिषदेत केली. त्यांनी सर्व पक्षीय नेत्यांना या मोर्चात सहभागी होण्याचं आवाहन करत ही केवळ मनसेची लढाई नाही तर संपूर्ण मराठी जनतेचा आवाज आहे असं ठामपणे म्हटलं. राज ठाकरेंच्या या आवाहनाला शिवसेना ठाकरे गटाचा पाठिंबा मिळाला आणि आता राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाकडून सुद्धा याला बिनशर्त पाठिंबा मिळालाय. विशेष म्हणजे sharad pawar यांच्या पक्षानं एक अधिकृत पत्रकच जारी करत राज आणि uddhav thackeray बंधूंनी मराठीसाठी एकत्र येण्याच्या निर्णयाचं स्वागत केलंय. या पत्रामध्ये मराठी जनतेच्या भावना आणि भाषेचं महत्त्व अधोरेखित करत राजकीय मतभेद बाजूला ठेवून एकत्र येण्याची गरज असल्याचं स्पष्ट करण्यात आलंय. शरद पवारांच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी शुक्रवारी सायंकाळी आपल्या सोशल मीडिया अकाउंटवरून 5 जुलैच्या मोर्चाला पक्षाचं समर्थन असल्याचं पत्र शेअर करत ही माहिती दिली आहे. राज्य सरकार महाराष्ट्रात जी hindi sakhti लादू इच्छित आहे त्याविरोधात दिनांक 5 जुलै 2025 रोजी मुंबईतील गिरगाव चौपाटीवरून मोर्चा आयोजित करण्यात आलाय. प्रत्येक मराठी माणसानं या मोर्चात सहभागी होण्याचं आवाहन मी करतो असं हे पत्र शेअर करताना जयंत पाटील यांनी म्हटलंय.
हा मोर्चा केवळ राजकीय नाही तर तो मराठी जनतेच्या हक्कांचा आणि अस्मितेचा आहे. त्यामुळे पक्षीय भेद विसरून सर्वांनी एकत्र यावं अशी भावना व्यक्त करण्यात आली आहे. तसेच हिंदीच्या मुद्द्यावरून मुंबईत होणाऱ्या 5 जुलैच्या मोर्चाला आमच्या पक्षानं पाठिंबा दिला आहे. पूर्ण ताकदीनं आमचा पक्ष या मोर्चात सहभागी होणार असल्याचं सुप्रिया सुळे यांनी सुद्धा सांगितलंय. दुसरीकडे शरद पवारांच्या पदाधिकाऱ्यांनी राज आणि उद्धव यांच्यासोबत पक्षाचे प्रमुख नेते शरद पवारांचा फोटो असलेलं बॅनर झळकवलंय. 5 जुलैच्या मोर्चात सहभागी होण्याचं आवाहन त्यामध्ये करण्यात आलंय. ठाण्यात हे बॅनर सध्या चर्चेचा विषय ठरतंय. raj thackeray, uddhav thackeray आणि sharad pawar हे तिघही एकत्र एखाद्या सामाजिक विषयासाठी रस्त्यावर उतरणं ही केवळ एक बातमी नाहीये, तर ती महाराष्ट्राच्या राजकीय पटावर मोठं वळण देणारी घटना ठरू शकते. hindi sakhti विरोधात सुरू झालेले हे आंदोलन आता केवळ भाषेपुरतं मर्यादित राहिलंय असं वाटत नाही, कारण मराठी अस्मिता, मातृभाषेचं संरक्षण आणि शिक्षण व्यवस्था यांसारख्या मुद्द्यावर सर्व पक्ष एकजूट दिसत असल्यानं राज्य सरकारवर दडपण निर्माण होणं निश्चित आहे. पण या तिघांचं एकत्र येणं खरंच फक्त मराठीच्या बाजूनं आणि हिंदी भाषेच्या सक्ती विरोधात आहे का, हाही प्रश्न इथे उपस्थित होतो. कारण आपण कितीही म्हणालो की ही लढाई राजकारणाची नाही, पक्षाची नाही, तरीही भाषा सक्ती विरोधात रस्त्यावर कोण उतरलं हे सांगताना त्या माणसाबरोबर त्याच्या पक्षाचं नाव सुद्धा आपसुकच घेतलं जाणार आणि तिथेच खरं राजकारण आहे. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे लवकरच येणारे बीएमसी इलेक्शन. आपल्या सगळ्यांनाच माहित आहे की विधानसभेच्या निवडणुकीत दणाणून पराभव झाल्यानंतर uddhav thackeray असो, raj thackeray असो किंवा मग sharad pawar, सगळ्यांचाच इगो खूप मोठ्या प्रमाणात दुखावला गेलाय. आणि uddhav thackeray तर बीएमसी मध्ये जिंकण्यासाठी साम दाम दंड भेद यातील काहीही करण्यासाठी तयार आहेत. स्वतःच्या भावाची साथ पण ते किती वेळा मागत आहेत हे आपण सगळेच बघतोय. त्यामुळे या तीन नेत्यांची एकत्रित उपस्थिती भविष्यातील मोठ्या राजकीय घडामोडीचा संकेत आहे का, की हे केवळ मराठीसाठी एकत्र आलेली एकता आहे? या तिघांच्या एकत्र येण्यामुळे सरकार आपला निर्णय मागे घेईल का? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या मोर्चाला यश आलंच, जे येण्याची शक्यता जास्त आहे, आणि तसं झालं तर बीएमसी निवडणुकीत त्याचा फायदा ठाकरे गटाला होईल का, हे सगळं पाहणं अत्यंत रोचक ठरणार आहे. तसेच राज आणि उद्धव यांच्याबरोबर sharad pawar सुद्धा मोर्चात सहभागी होणार का, याकडेही सगळ्यांचं लक्ष लागून राहिलंय. तसंच 5 जुलैचा मोर्चा केवळ रस्त्यावर चालत जाणारा समूह नसेल तर तो मराठी अस्मितेची गर्जना करणाऱ्या लाटा असतील, ज्याचा राजकीय आणि सामाजिक प्रभाव दूरगामी असू शकतो. पण जसं मी आधीही म्हटलं आहे की हे राजकारण आहे जे पाण्यासारखं नितळ कधीच नसतं. त्यामुळे यामागे खरंच काहीतरी वेगळी परिस्थिती बदलवण्यासाठी केलेला मोठा प्रयत्न लपला आहे का, हे तर वेळच सांगू शकेल. तुम्हाला काय वाटतं, उद्धव, राज आणि शरद पवारांनी एकत्र येणं हे केवळ मराठी भाषेसाठी असेल की यामागे काहीतरी राजकीय खेळी असू शकते? हा निर्णय बीएमसी निवडणुकीला समोर ठेवून घेतलेला आहे असं तुम्हाला सुद्धा वाटतं का? आणि तसं असेल तर याचा फायदा ठाकरे गटाला बीएमसी निवडणुकीत होईल का? तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.